मारहाण प्रकरण भोवलं, सूरज चव्हाणांचा पक्षानं घेतला राजीनामा. बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल फिरला, बारा आरोपींची निर्दोष मुक्तता, नेते मंडळींचा तपास यंत्रणेवर संशय. राजकीय लढाया मतदारांमध्ये लढा, ईडीचा राजकीय वापर, सर्वोच्च न्यायालयाचा संताप. हनी ट्रॅपमध्ये चार मंत्री, अनेक अधिकारी, संजय राऊतांच्या दाव्यानं खळबळ. माझ्या हत्येची सुपारी दिल्याचा संशय, घरावरच्या हल्ल्यानंतर शिरसाटांकडून संशय व्यक्त. संसदीय अधिवेशनात ऑपरेशन सिंदूरचं कौतुक करा, पंतप्रधान मोदींच्या विरोधकांना कानपिचक्या. सरकार विरोधकांचा आवाज दाबतंय, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींचा आरोप. बांगलादेशच्या वायुदलाचं विमान शाळेवर कोसळलं, दुर्घटनेत एकोणीस जणांचा मृत्यू. रनवेवर एअर इंडियाचं विमान घसरलं, मुंबई विमानतळावर मोठा अपघात टळला. आगाऊ चीनच्या उचापत्या सुरूच, भारताच्या नदीवर चीनकडून धरण बांधणी.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.